मिरज शहरातील प्रभाग क्रमांक सात मध्ये भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत उमेदवारांचा प्रचार आज औपचारिकरित्या सुरू झाला. समता नगर परिसरात पार पडलेल्या या प्रचार शुभारंभ कार्यक्रमाला मोठा प्रतिसाद मिळाला. भाजपाच्या अधिकृत उमेदवार उज्ज्वला कांबळे, दयानंद खोत, बानू जमादार आणि गणेश माळी यांच्या उपस्थितीत प्रचाराची सुरुवात करण्यात आली. यावेळी माजी महापौर संगीता खोत यांनी उपस्थित नागरिकांशी संवाद साधत विकास कामांच्या बळावर मतदारांचा विश्वास संपादन करण्याचा निर्धार व्यक्त केला. गेल्या काही वर्षात प्रभाग क्रमांक सात मध्ये रस्ते, गटारी, ड्रेनेज व्यवस्था, पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईन तसेच पाण्याच्या टाकीची महत्त्वपूर्ण कामे पूर्ण करण्यात आली असल्याचे त्यांनी सांगितले. हा परिसर विस्तारित भाग असल्याने मोठ्या प्रमाणावर मूलभूत सुविधांचा विकास करण्यात आल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या माध्यमातून कोट्यावधी रुपयांचा निधी उपलब्ध करून समता नगर व परिसराचा सर्वांगीण विकास साधण्यात आल्याचे संगीता खोत यांनी नमूद केले. उर्वरित राहिलेल्या समस्या देखील आगामी काळात टप्प्याटप्प्याने सोडवून हा भाग अधिक सक्षम व सुव्यवस्थित करण्यात येईल, असे आश्वासन त्यांनी दिले. या प्रचार कार्यक्रमास आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या पत्नी सौ सुमनताई खाडे, सौ रसिका खाडे यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विकास कामांच्या जोरावर प्रभाग क्रमांक सात मधून भाजपाला भरघोस मतांनी विजयी करण्याचा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.
सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेची दोन हजार पंचवीस सव्वीसचे इलेक्शन मध्ये आज भारतीय जनता पार्टीच्या वार्ड नंबर सात मधील भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार अ, गणेशजी माळी असतील, त्याचबरोबर बानुबी जमादार, दयानंद खोत आणि उज्ज्वला कांबळे या चारही उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ समतानगर मायक्का देवी मंदिर येथे आज शुभारंभ केलेला आहे. भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवार अत्यंत चांगली कामगिरी करणारे आहेत. त्यामुळं या परिसरात मी गेली अनेक वर्ष चांगली कामं या भागामध्ये केलेली आहेत. वार्ड नंबर सात मध्ये गणेश माळी असतील, मी असेल, दोन हजार अठराला आम्ही दोघंही या भागामध्ये नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे. आमच्या पाठीशी खंबीरपणे आमचे नेते आदरणीय सुरेश भाऊ खाडे आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी किंवा म- सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या माध्यमातून अनेक कोट्यावधी रुपयांची कामं केलेली आहेत. समतानगरची परिस्थिती सर्वच या परिसरातील नागरिकांना माहिती आहे. एक पाय चिखलात घालायचा आणि दुसरा पाय काढायचा अशी परिस्थिती होती. अत्यंत वाईट बिकट परिस्थिती होती. त्या परिस्थितीतून आज समतानगर एकदम सुसज्ज झालेला आहे. समतानगर वासियांना ज्या ज्या सुविधा पाहिजेत त्या त्या सुविधा आजपर्यंत दिलेल्या आहेत. आज पाण्याची सोय, पिण्याच्या पाण्याची सोय नव्हती. खास पंधरा लाख लिटरची पाण्याची टाकी आपण या परिसरासाठी बांधलेली आहे. या ठिकाणी आरोग्य सुविधा सुद्धा दिलेली आहे. महानगरपालिकेचं हॉस्पिटल या ठिकाणी आपण सुरू केलेलं आहे. या ठिकाणी आठवडा भाजी बाजार आपण सुरू केलेला आहे.
चांगले रस्ते केलेले आहेत. या ठिकाणी ड्रेनेजची लाईन टाकून ठेवलेली आहे. थोडेच दिवसात ती लाईन सुद्धा सुरू होईल. तर ह्या सगळ्या पायाभूत ज्या सुविधा आहेत त्या आपण दिलेल्या आहेत. अनेक या ठिकाणी समाज मंदिर आपण उभी केलेली आहेत. त्यामुळं या संपूर्ण समतानगर वासीय वार्ड नंबर सात या सर्व मतदारांचा आमचा भारतीय जनता पार्टीवर विश्वास आहे आणि तो विश्वास अखंड ठेवतील आणि भारतीय जनता पार्टीच्या चारही उमेदवारांना भरघोस मतानं निवडून देतील अशी अपेक्षा आज शुभारंभाच्या कार्यक्रमाला मी व्यक्त करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. भारतीय जनता पार्टीचा.